नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 10 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7525 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस 7540 रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी फरदडला 6850 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी रेंटच कापसाला 7005 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी फरदड कापसाला लो क्वालिटी कापूस 6570 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.